सोमवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अंबरनाथ आणि कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये अक्षरशः उमेदवारांची झुंबड उडाली होती. नगरसेवक आणि थेट नगराध्यक्षपदासाठी मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल झाले असून दोन्ही शहरांमध्ये तासनतास गोंधळ आणि धावपळ पाहायला मिळाली. अंबरनाथ आणि कुळगाव बदलापूर शहरात गेल्या निवडणुकांसाठी अर्ज दाखल करण्याची 17 नोव्हेंबर ही अंतिम तारीख आणि शेवटचा दिवस असल्याने सकाळपासूनच दोन्ही पालिका मुख्यालयामध्ये उमेदवारांची मोठी गर्दी उसळली होती. अंबरनाथमध्ये 59 जागांसाठी तब्बल 400 अर्ज दाखल झाले, तर थेट नगराध्यक्ष पदासाठी 14 उमेदवारी अर्ज दाखल केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली. शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्मसाठी राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि उमेदवारांची अक्षरशः धांदल उडाली. बदलापुरातही तशीच परिस्थिती. नगरसेवक पदासाठी शेवटच्या दिवशीच 130 अर्ज तर एकूण 217 अर्ज दाखल झाले. नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. सोमवारी मध्यरात्रीपर्यंत अर्ज नोंदणीचे काम सुरू होते आणि त्यानंतर मंगळवारी सकाळी 11 वाजल्यापासून दोन्ही ठिकाणी छाननीची प्रक्रिया सुरू झाली. अंबरनाथमध्ये नगराध्यक्षपदासाठी अनेक प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार उभे केले आहेत. शिवसेना शिंदे गटकडून मनीषा वाळेकर, भाजपकडून तेजश्री करंजुले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून अश्विनी पाटील, तर शिवसेना ठाकरे गटाकडून अंजली राऊत आणि काँग्रेसकडून नूतन प्रदीप पाटील यांनी अर्ज दाखल केले आहेत. तर कुळगाव बदलापूरमध्ये भाजपकडून रुचिता घोरपडे, शिवसेना शिंदे गटकडून वीणा म्हात्रे, आम आदमी पार्टीकडून आस्था मांजरेकर, ठाकरे गटाकडून प्रिया गवळी, वंचित बहुजन आघाडीकडून रश्मी गव्हाणे आणि मनसेच्या संगीता चेंदवणकर यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलाय. आता छाननी, अर्ज मागे घेणे आणि अंतिम याद्या जाहीर होणार आहेत. यानंतरच कोणत्या पक्षामध्ये किती संघर्ष रंगणार याचं चित्र स्पष्ट होणार आहे. Bureau report, NyayDarbar, Ambernath.